हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारचे चार वाजलेले आहेत, बारकं पोरगं गेलेलं आहे सकाळी शाळेला, तर त्याला आणायचं आहे कारण चार वाजता त्याची ना शाळा सुटणार होती, कारण एक्झाम चालू आहेत ना, दहावीच्या परीक्षा होती, त्यामुळे आधीमध्ये आधीमध्ये खूप साऱ्या सुट्ट्या झाल्या शाळेला. तर आता चौथा पेपर आहे आज, तर सुटलेली आहे शाळा. तर चला आणायला जायचं आहे त्याला, तर घेऊन येते. त्या व्हिडिओला सुरुवात आता केलेली आहे चार वाजता, तर तुम्हाला घड्याळात पण दाखवते जाता आता किती वाजलेले आहेत त्या. चला तर त्याला घेऊन येऊ, सुटला असेल तो. पावणे चार वाजलेत, जाईपर्यंत दहा पंधरा मिनिटं लागतात, कारण थोडीशी लांब आहे शाळा त्यामुळे. तर चला मी तुम्हाला घड्याळात दाखवते आणि निघते त्याला घ्यायला. बघू शकता पावणे चार वाजलेले आहेत, आता आपण जाऊ त्याला घ्यायला विघ्नेशला. तर चला आता निघालेले आहे मी. ऊन तर जास्तच लागायला लागले मार्च महिना चालू झाल्यापासून, त्यामुळे आता हेल्मेट पण घालणार आहे. हेल्मेट आहे बाहेर गाडीत. तर चला जाऊ आता, चार वाजाय म्हणजे आलेच आहेत, पंधरा मिनिटात मला लागतील जायला. तर चला गाडीवरनं जाणार आहे, पण लांब आहे शाळा.
तर आता मी चाललेले आहे विघ्नेशच्या शाळेमध्ये, कारण विघ्नेशची शाळा आज लवकर सुटणार होती, कारण त्याची परीक्षा चालू झालेली आहे, त्यामुळे लवकर सुटत्या. तर मी कधीही जरी लांब जायचं असलं किंवा जवळ जायचं असलं ना तर हेल्मेट घालून जाते. खरंच ताईंनो, आपली काळजी आपण घेतलीच पाहिजे, केलीच पाहिजे काळजी, कारण आपण सेफ्टी तर सगळा संसार सेफ्टी किंवा सगळी माणसं सेफ्टी असे, म्हणून मी हेल्मेट घालून जाते, लांब असू किंवा जायचं किंवा जवळ असू. त्यामुळे तुम्ही जर कोणी जर गाडी चालवत असाल ना ताईंनो, तर हेल्मेट घातल्याशिवाय जाऊ नका, कारण आपली काळजी आपणच घ्यायची असते. तर चला मी आता चाललेले आहे विघ्नेशला आणायला, तर चला घेऊन येऊ त्याला.
आता मी विघ्नेशच्या शाळेपाशी पोचलेले आहे, पण विघ्नेशची शाळा काय सुटली नव्हती. दहा मिनटं इथं गेटजवळ थांबली, त्यानंतर ना मुलं आलीत दहा मिनटानंतर. मुलांची एक्झाम चालू आहे त्यामुळे मागं पुढे पाच दहा मिनटं होत आहे.
तर आत्ताच विघ्नेशला घेऊन आली शाळेत ना. तर घड्याळात दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत बघा, जायला किती वेळ लागतो आणि याला. शाळा तर लगेच सुटली, म्हणजे दहा मिनटं तिथं उभा राहिली की लगेच सुटली शाळा. लांब आहे शाळा थोडीशी, त्यामुळे जायला आणि यायला वेळ लागतो. तर आलेला आहे विघ्नेश. विघ्नेश हँडवॉश वगैरे गे करायला गेलेला आहे. सकाळी जेवलं नव्हता कारण भात वगैरे थोडाच खाल्ला होता त्यानं, आता त्याला भूक लागलेली आहे. तर म्हटलं चपाती वगैरे आहे ती गरम कर आणि खा, कारण मी चाललेली आहे टेरेसवरती, कारण वरचा किचन हॉल सगळी साफसफाई करून घेतलेली आहे, पण काय काय सामान राहिलेलं आहे धुयाचं पुसायचं ते पुसून घेते, कारण वेळ आहे तो म्हणलं कर करून घ्यावं. दोन तीन दिवस झालं करायचं म्हणे ती, पण काय वेळच नाही भेटला, काय नाही काय काम निघतच राहतं. आणि खालचा किचन राहिलेला आहे तो काय म्हटलं नंतर धुया येईल, पण पाणी नाही म्हणून म्हटलं पाणी कमी कमी येते आहे, पण कमी कमी येते, त्यामुळे म्हटलं आता किचन नको, कारण किचनला धुयाचं म्हटल्यानंतर भांडी कुंडी खूप सारा पसारा असतो, म्हणून काय आता किचन लवकर नाही आठ दिवस काढणार. तर चला चाललेले आहे आता वर टेरेसवरती, काय काय सामान धुणार आहे ते तुम्हाला दाखवते. हा बघा विघ्नेश आलेला आहे, आता जेवण करतोय विघ्नेश. विघ्नेश जेवण कर आणि अभ्यास करीत बस अभ्यास. आणि आज कुठला होता?
आज आज सायन्स आहे, उद्या इंग्लिश.
आजचा पेपर कसा गेला?
खूप चांगला.
सगळे क्वेश्चन सोडवले?
Ninety out of ninety.
हां ओके. आता सगळं सामान आहे ना खालच्या हॉलमधून वरती आणलेलं आहे टेरेसवरती, कारण टेरेसवरती तिथं घासून घेणार आहे, कारण म्हटलं खाली नेण्यापेक्षा वरती आणलं ना तर सुकून पण जाईल, सुकायला पण ठेवायला पाहिजे ना आपल्याला सामान आहे ते. तर सामान दाखवते तुम्हाला. तर हे बघा कलरचे डबे आहेत ते गावाला न्यायचे आहेत म्हणून घासून ठेवते, म्हणजे सुकून जातील. आणि ही चिनी मातीची भरणी आहे ती आता चटणी वगैरे करावी लागेल म्हणून ती घासून ठेवते. आणि काचेचा टेबल पण आहे तो पण खराब झालेला आहे, तर सूप पण खूप दिवस घासलं नव्हतं म्हणून म्हटलं चला घासून ठेवू. आणि ही बघा ॲल्युमिनियमची मोठी पातेली आहेत ना, पापड वगैरे करायचे आहेत म्हणून ठेवलेले नाहीत, आता म्हटलं घासून घ्यावीत म्हणजे आपल्याला पापड करता वेळी लागणार आहेत म्हणून. तर चला घासून ठेवते आता. तर इकडे बघा मोठे डबे पण आहेत ना ते घासून ठेवलेले आहेत, सुकवून पण ठेवलेले आहेत, कडक अशी करून ठेवलेले आहेत. यामध्ये ना झाडं लावायच्या कुंड्या आहेत, यामध्ये ते कलर द्यायचा आहे म्हणून अशाच राहिले त्या इथं. तर धान्य वगैरे ठेवायला ठेवता वेळी ना असं मोठे डबे असतात ना ते घासून कडक उन्हामध्ये सुकवले म्हणजे धान्य आपलं खराब होत नाही, त्यामुळे ना कडक असे करून ठेवलेले आहेत. त्याच्यावरती धुळा पण बसलेले आहेत, चार पाच दिवस झालं वरती आहेत सुकायला ठेवलेले आहेत, ते काय खाली नेलेले नाहीत डबे, हे न्यायचे आहेत खाली. तर म्हटलं आता ही पण भांडी आहेत ती घासल्यानंतर सुकल्यानंतर उद्या बघू सगळेच खाली घेऊन जाणार आहे. तर चला मी घासून घेते सगळी ह्या वस्तू आहेत त्या, टेबल, त्यानंतर टोप वगैरे आहेत, ती चिनी मातीची भरणी वगैरे.
आता मी सगळ्यात पहिल्यांदा ना काचेचा टेबल आहे तो घासून घेते आणि धुवून घेते, कारण काचेच्या वस्तू असतात ते भीती वाटते घासायला धुयाला, कारण हातातनं निसटली तर फुटायची शक्यता असते. त्यामुळे ते व्यवस्थित सावरूनच घासायला लागते काचेची वस्तू कुठलीही. म्हणून ना मी अगोदर काचेचा टेबल आहे ते घासून घेते. तर खालनं येताना मगमधनं ना मी लिक्विड घेऊन आलेली होती, म्हणजे काय आणलेलं आहे त्यामध्ये विनागर आणलेलं आहे दोन तीन चमचे आणि सोडा दोन तीन चमचे. त्यामध्ये विम लिक्विड घेतलं थोडंसं आणि त्यामध्ये पाणी घेऊन आता घासून घेते. तर पाटावरती काही व्यवस्थित बसून घासता येत नव्हती काच, त्यामुळे खालीच बसून घासून घेते. का पाटावरती बसलं की पाट आहे उंच आणि काच एकदम झाली खाली, म्हणून म्हटलं पाट मागं सरकवून खाली बसून पायावरतीच ना काच घासून घ्यावी. पायावरती बसायला तर सवय नाही, पण म्हटलं काच घाशीपर्यंत बसायचं म्हणून घासून घेतली काच. तर चला आता काच घासून घेतली, धुवून घेतली. आता पाठीमागच्या साईडनं पण घासायची राहिलेली आहे, ती घासून घेते. आता हॉलमधली आणि किचनमधली साफसफाई तर झालेली होती दोन चार दिवस झालं, पण ही भांडी आहेत ना ती राहिलेली होती घासायची.
वरच्या
अशा बारीक सारीक गोष्टी आपल्याला घासल्या नाही तर अशी साफसफाई केली असं वाटत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज वेळ आहे तर साफसफाई केलेली आहे, तर ही भांडी राहिलेली आहेत तर घासून घेऊ. तर साफसफाई केल्यानंतर बारीक सारीक गोष्टी खूप साऱ्या असतात, त्या आपल्याला नाही केल्या तर असं वाटत नाही की साफसफाई केल्या म्हणून. म्हणून म्हटलं चला आज ही सगळी भांडी राहिलेली आहेत ना ती घासून घेऊ. तर ही भांडी घासली किंवा टेबल वगैरे आपण यूज करतो काय करतो पाहुणे आल्यानंतर, म्हणून म्हटलं टेबल वगैरे घासून घ्यायचा. दर दोन महिन्याला मी घासून घेत असते टेबल, रोज पुसून घेते, पण आता काच वगैरे घासून ठेवलेली आहे, आता टेबल पण घासून ठेवते.
आता सगळी भांडी आहे ती घासून घेतलेली आहेत. तुम्हाला एकदा दाखवते भांडी घासलेली होती ते. तर इथं बघू शकता तुम्ही कूलर वगैरे किती स्वच्छ करून घेतलेला आहे, मस्त छान असा. तर कूलर ना पुसून घेतलेला आहे, काय धुवून वगैरे काय नाही घेतलेला, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तू काही धुयाच्या नसतात. त्यानंतर टेबल पण इथं घासून घेतलेला आहे बघा, मस्त छान असं दिसतोय ना. इथं काच आहे टेबलची आणि इथं झाकणं आहेत डब्याची. तर भरण्या वगैरे इकडे ठेवलेले आहेत, डबे वगैरे पातेले वगैरे आहेत, पालती घालून ठेवलेली. ती काय आता नेणार नाही भांडी खाली, उद्याच नेणार आहे. तर चला आपण खाली जाऊ, स्वयंपाकाचा पण टाईम झालेला आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर खाली जाऊन पण स्वयंपाक करायचा आपल्याला. टेरेसवरनं आत्ताच खाली आलेले आहे. देवाचा दिवा लावायचा होता, साडेसहा वाजलेल्या होत्या संध्याकाळच्या, म्हणून देवाचा दिवा लावला. आता किचनमध्ये येऊन ना भात लावला आणि भाज्या सुद्धा साफ करून घेतल्यात. तर ह्या बघा कांदा चिरलेला आहे, कारण कांदा पात करायची आहे म्हणून हा ओला कांदा आहे तो चिरून घेतला. दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक दीड इंच आणि लसूण दोन गटे सोलून घेतलेले आहेत. कशासाठी तुम्हाला सांगते, मला ना धपाटे करायचे आहेत. मामीने आमच्या ना पीठ गावावरुन दिलेलं आहे. मामी म्हणजे भाऊजाईची आई, त्यांनी ना आठ दिवस झालं धपाट्याचं पीठ दिलेलं होतं, खरं मला काही टाइमच भेटला नाही धपाटे करायला. तर म्हटलं चला आज करू, म्हणून आज करते धपाटे. आणि पातळ भाजी वाटाण्याची करायची, तर वाटाणा सुद्धा सोलून घेतलेला आहे.
त्यानंतर कांदापात पण करायचे, कारण धपाट्यासंग चवळीची भाजी, चवळीची उसळ किंवा कांदापात खूप छान लागते, म्हणून मी आज कांदापात करते. सकाळी चवळी भिजत घातलेली आहे, म्हटलं कांदापात करू. तर चला आता भाज्या सगळ्या करून घेते. तर मिरची, अद्रक, लसूण हे सर्व ना बारीक करून घेणार आहे मिक्सरला. आणि पीठ मळता वेळी तुम्हाला दाखवते मी कसं मळते धपाट्याचं पीठ.
आज मला धपाटे करायचे आहेत, त्यामुळे ना मी आज कांदापात भाजी करते. तर चवळीची उसळसुद्धा छान लागते, चवळीची उसळ किंवा कांदापात धपाट्याबरोबर छान लागते, म्हणून म्हटलं चला आता कांदापातीचं सीझन आहे तर कांदापातच भाजी करू. तर चवळी सकाळी घालायची होती भिजत, पण आठवणीतच नाही, त्यामुळे काय घातली नाही. आणि दही पण छान लागतं धपाट्याबरोबर. तर कांदापात भाजी करण्यासाठी तव्यामध्ये तेल टाकलं, भरपूर असा ओला कांदा चिरून घेतला.
तेलामध्ये
कांदा चांगला चार ते पाच मिनटं परतवून घेतला. त्यानंतर आपण जी कांदापात चिरलेली होती ती स्वच्छ अशी धुवून घेतली, त्यामध्ये मीठ टाकलं आणि परतवून घेतली चांगली कांदापात. त्यानंतर आपण बेसिक मसाले टाकले, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट, जिरा पावडर, धना पावडर हे सर्व मसाले घालून हलवून घेतलं. त्यानंतर एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. पाणी जास्त ओतायचं नाही कांदापातीमध्ये, कारण पाणी अगोदर सुटलं जातं, कारण कांदापात ओली असते, त्यामुळे कांदापातमध्ये तुरीची डाळ खूप छान लागते, त्यामुळे मी टाकलेली आहे थोडीशी.
कांदा
त्यानंतर मिक्सरला ना मी धपाट्यासाठी मिरची, अद्रक, लसूण हे सर्व बारीक करून घेते. त्यानंतर पातळ भाजी पण करायची होती, म्हटलं चला आता पातळ भाजी लागलीच करून घेऊ.
पातळ भाजी
जी वाटाण्याची करून घेत्या. ओला कांदा ना थोडासा चिरलेला होता, तो ठेवलेला होता, तर तेलामध्ये चांगला परतवून घेतला. त्यानंतर वाटाणा सोलून घेतलेला होता, तो पण टाकला पातेल्यामध्ये आणि चांगला परतवून घेतला. त्यानंतर मसाले टाकलेले आहेत, लाल तिखट दीड दीड चमचा, त्यानंतर धना पावडर, किचन किंग मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, हे सर्व मसाले ना तेलामध्ये चांगले परतवून घेतले. त्यानंतर पाणी ओतलेलं आहे. तर मी गरम पाणी वाटाण्याच्या भाजीमध्ये ओतलेलं आहे. गरम पाणी वाटाण्याच्या भाजीमध्ये ओतल्यानंतर भाजी खूप छान लागते.
आता पातळ
भाजी आहे ती गॅसवरती टाकलेली आहे. तर आता म्हटलं लगेच ना धपाट्याचं पीठ आहे ते मळून घेऊ. तर धपाट्याचं पीठ मळण्यासाठी मी इथं चार वाट्या धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अद्रक, लसूण, मिरची या सर्वाचं बारीक असं वाटण करून घेतलेलं होतं, ते पण या पिठामध्ये घेतलं. त्यानंतर एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद हे सर्व मसाले घालून ना पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. पाणी अगोदर घ्यायचं नाही, नाहीतर मन पातळ होतं पीठ, कारण जास्त धान्य मिक्स असल्यामुळं पातळ पीठ होण्याची शक्यता असते. म्हणून थोडं थोडं पाणी घेऊन ना पीठ मळून घ्यायचं चांगलं. तर मी मस्त छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पण पातळ मळायचं नाही, जास्त पण घट्ट मळायचं नाही. आपण जसं भाकरीला मळतो ना त्याच प्रकारे हे पीठ आहे ते मळायचं.
आता कांदा पात पण भाजी आहे ना ती झालेली आहे, बंद केली, झाकण ठेवलं. त्यानंतर आता हे पीठ सुद्धा मळलेलं तुम्हाला दाखवलं की कसं मळून घेतलेलं आहे. धना पावडर, जिरा पावडर, हळद टाकून पीठ सगळं व्यवस्थित मळून घेतलं. तर हे भाकरीला जसं पीठ मळतो ना तसंच पीठ मळलेलं आहे. जास्त पातळ नाही मळायचं, नाहीतर आपल्याला लाटता येत नाही, म्हणून घट्ट असं मळलेलं आहे. बघा धपाट्याचं पीठ तयार कसं करायचं ते तुम्हाला सांगते मी. दोन वाट्या तांदूळ, एक वाटी चणा डाळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी ज्वारी.
त्या चार गोष्टी घेऊन ना मिक्स करून चक्कीतून दळून आणायचं. त्यामध्ये तुम्ही जिरं घालू शकता, थोडंसं धनं घालू शकता, म्हणजे वास चांगला येतो. नंतर जरी आपण मसाला नाही घातला तरी सुद्धा चालतं. तर मामीने दिलेलं आहे पीठ, त्यामुळे मला माहिती नाही जिरं धनं घातलेलं आहे का नाही, तरी सुद्धा मी घातलेलं आहे धना पावडर, जिरा पावडर. तर थोडं थोडंच घातलेलं आहे, जास्त घातलं नाही, कारण म्हटलं घातलं असलं तर मग जास्त पण नको म्हणून थोडंसं घातलेलं आहे. तर चला आता आपण धपाटे करून घेऊ. हे बघा असं घट्टच पीठ मळलेलं आहे, जास्त पण पातळ नाही मळलेलं. भाकरीला जसं मळतो ना तसंच पीठ मळून घेतलंय. तर पाच दहा मिनिटं असं भिजवून द्यायचं, म्हणजे काय होतं धपाटं लाटता येतं व्यवस्थित. धपाटं हातानं पण थापतात, पण मी ना लाटण्याने लाटून घेणार आहे, म्हणजे पटपट तयार होतात. धपाट्याचं पीठ मळल्यानंतर दहा मिनिटं भिजत ठेवलेलं होतं, ते आता चांगलं भिजलेलं आहे. धपाट्याच्या पिठाला थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे मऊसूदपणा येतो. तर आता भाकरीला गोळा करतो ना तेवढाच गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे धपाटे लाटण्यासाठी. जास्त पण मोठा करायचा नाही, जास्त पण बारीक करायचा नाही. धपाटा आता मी पिठाचे दोनच गोळे करून घेत्या, कारण जास्त पण गोळे केले तर वारसणतील म्हणून मी जास्त करणार नाही. आता बघा इथं छान असे दोन गोळे करून घेतलेले आहेत. पीठ आहे ते आता एकत्र करून ठेवते, म्हणजे वारसणणार नाही. इकडे मी लाकडी पळपूट घेतलेला आहे. लाकडी पळपूटवरती आता मी धपाटा आहे ते लाटून घेणार आहे. तर लाकडी पळपुटाला धपाटं चिकटलं जात नाही म्हणून लाकडी पळपुटावरती शक्यतो लाटून घ्यायचा धपाटं. तर हाताने सुद्धा आपल्याला थापता येतं पाणी घेऊन, पण मला ना लाटण्याने सुद्धा ला लाटता येतं, पण लाटण्यानं कसं लगेच होतात म्हणून मी आज लाटून घेत्या, नाहीतर मी हातानेच ना थापून घेते पाण्याने. तर चला आता मस्त छान ना पटपट असे धपाटे तयार करून घेऊ. तर त-, धपाटं लाटता वेळी थोडंसं चीर जाते, तर ते सावरून थोडंसं ना लाटावं लागतं. तर चला मस्त छान असे ना पातळ धपाटे करायचे आहेत एकसारखे आपल्याला. तर तयार झालेला आहे धपाटा आपला, आता तव्यामध्ये टाकायचा आहे. तर चला तवा पण ठेवलेला होता, तो गरम झालेला होता, त्यामध्ये थोडंसं ना तेल सोडायचं, म्हणजे खाली धपाटे चिटकत नाही. तर आता थोडंसं तेल सोडून घेते आणि धपाटं तव्यामध्ये टाकून घेते.
तव्यामध्ये
धपाटं लगेच टाकलं की गॅस आहे तो फास्ट करायचा आणि पाची बोटं तेलामध्ये बुडवून ना अशी होल करून घ्यायचं धपाट्याला, कारण जेणेकरून आपलं धपाटं आहे ना ते वरपर्यंत चांगलं शिजलं पाहिजे किंवा वापरलं पाहिजे त्यासाठी. तर मी तर लगेच ना प्लेट पण पालती ठेवलेली आहे, कारण धपाटं आहे ते चांगलं पच पचतं आणि लवकर पलटी होतं, करपत वगैरे नाही खालून. तर बघा किती छान असं खालून भाजलेलं आहे. एकदा पलटी करून घेतलं, त्यानंतर दोनदा पलटी करून घ्यायचं आणि जास्त पण कडक असं करायचं नाही, नाहीतर वातड होतात. तर बघू शकता झालेलं आहे तयार आपलं धपाटं आहे ते खूप सुंदर असं. तर दुसरं पण दाखवते तुम्हाला मी एक लाटून.
आता सगळी dhapati करून घेतलेली आहेत. मस्त छान अशी ना dhapati तयार झालेली आहेत, खूपच छान झालेले आहेत. तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता दोन्ही साईड कडून ना व्यवस्थित अशी भाजलेली आहेत आणि लाटता वेळी थोडीशी ना चीर पडते धपाट्याला, पण आपण ना सावरून लाटायचं, कारण त्यामुळे ज्वारीचं पीठ असतं ना, त्यामुळे थोडीशी चीर जात असते. तर थोडंसं सावरून लाटलं की व्यवस्थित धपाटं लाटता येतं. तर मला कपड्यावरती पण थापता येतं, पण एका ताईंची कमेंट होती की ताई लाटून धपाटं करता येतं का, तर म्हटलं चला त्या ताईंच्यासाठी आपण लाटून करू आज, म्हणून मी लाटून केलं धपाटं. तर खूप छान आली, तर मस्त आली लाटता. आपण हाताने थापतो ना त्याच्यापेक्षा पण सुंदर आलेले आहेत, कारण एकदम पातळ आणि एकसारखी लाटण्यानं कसं व्यवस्थित चपातीसारखी आपल्याला एकसारखी लाटता येतात. हातानं थोडं तरी एका साईडला जाड एका साईडला पातळ अशी होतात. मला सवय आहे त्यामुळे एकसारखी येतात, पण ही पण आहेत ना लाटण्याची, ती सुद्धा एकसारखी आलेली आहेत आणि खूप छान अशी झालेली आहेत. बघू शकता केवढी मोठी धपाटे आहेत आणि पातळ पण आहेत. तुम्ही काटावरून पण तुम्हाला दिसत असेल किती पातळ आहेत. तर विघ्नेशला बाहेर खायला दिलेला आहे धपाटा, तर विचारते त्याला कसं झालेलं आहे धपाटा. तर चला बाहेर विघ्नेशला विचारते कसं झालेलं आहे धपाटा. विघ्नेशनं चव बघितलेले आहे खाऊन. तर इथं बघू शकता विघ्नेश खातोय धपाटा. विघ्नेश कसं झालेलं आहे बाळा?
चांगलं झालं.
चांगलं झाले ना? आवडलं का?
हां.
हां, हे बघा धपाटा खाया घेतलेला आहे बाळानं माझ्या. भाजी पण घेतलेली होती कांद्याची पात, पण आता म्हटला कांद्याची पात नको मला, फक्त कोरडंच असं धपाटं खातो. तर चला आता व्हिडिओ इथं संपवत्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना गुड नाईट.